नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत, काय शिकणार आहोत आज? पॉईंट क्रमांक तीन टाका मित्रांनो, आणि त्याचं नाव आहे दंत तालव्य. काय? दंत तालव्य वर्ण. झाला मित्रांनो, आज तीन नंबरचा पॉईंट आहे दंत तालव्य वर्ण. काल आपण काय शिकलो होतो? काल आपण दंत शिकलो, दंत वर्ण शिकलो होतो आणि त्याच्या अगोदर कंठवर्ण. आज आहे आपलं दंत तालव्य. त्याच्यामध्ये पॉईंट टाका एक नंबरचा आणि त्याची व्याख्या लिहा. काय व्याख्या आहे मित्रांनो? व्याख्या आहे कठोर तालूच्या वरील जो फुगीर भाग असतो दाताच्या मागील, म्हणजेच काय मित्रांनो, कठोर तालूच्या पुढील आणि दाताच्या मागील जो फुगीर भाग असतो तो खरबडीत असतो. लक्षात ठेवा, जो खरबडीत असतो त्यालाच काय म्हणतात मित्रांनो? दंत तालू असे म्हणतात. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा व्याख्या दिलेली आहे, स्क्रीनवर सुद्धा एकदम परफेक्ट दिलेली आहे. काय लिहिलेलं आहे की कठोर तालूच्या पुढील आणि दाताच्या वरील जो खरबरीत आणि फुगीर भाग असतो त्यालाच काय म्हणतात मित्रांनो? त्यालाच म्हणतात दंत तालव्य. म्हणजेच काय मित्रांनो, या खरबरीत भागाला जिभेचे टोक लागून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्यांनाच काय म्हणतात? दंत तालव्य असे म्हणतात. मित्रांनो लक्षात घ्या, दंत तालव्य एकूण किती आहे? तर दंत तालव्य आहेत एकूण चार. तुम्हाला शिकवलं होतं जेव्हा मी ही संपूर्ण वर्णांबद्दल माहिती दिली होती तेव्हा तुम्हाला स्पेशली सांगितलेलं होतं की दंत तालव्य एकूण चार आहेत. ते कोणकोणते लक्षात घ्या, ते आहेत व्यंजन लिहायचं इथं आणि ते लिहून घ्यायचे. ते आहे मित्रांनो लक्षात घ्या, ते आहे च, नंतर छ, नंतर ज आणि नंतर आहे ते शेवटचं झ. दंत तालव्य एकूण किती आहे? चार. ते च छ ज झ हे आहे. आता तुम्ही म्हणणार की सर काल सुद्धा दंत तालव्य नव्हतं, पण काल होतं तालव्य वर्ण होतं, आज आहे दंत तालव्य. त्याच्यामध्ये सुद्धा च छ ज होतं आणि तालव्य वर्णामध्ये सुद्धा च छ ज आहे. तर यांच्यामध्ये फरक आम्ही ओळखायचा कसा? तर लक्षात घ्या, काय आहे, दंत तालव्य वर्ण हे अयुक्त असतात. काय असतात? दंत तालव्य वर्ण हे अयुक्त असतात. अ म्हणजे जेव्हा याच्यातील शब्दांचा आपण उच्चार करू, म्हणजेच दंत तालव्यमध्ये जो शब्द येईल त्यांचा आपण जेव्हा उच्चार करू तेव्हा त्याच्या शेवटी हा अ अयुक्त असतो, अयुक्त. आणि तालव्य वर्ण हा कसा असतो मित्रांनो लक्षात घ्या, तालव्य वर्ण झाला अयुक्त.
तालव्य वर्ण असतो य युक्त. कसा असतो? य युक्त. म्हणजेच काय मित्रांनो, जो दंत तालव्य वर्ण असतो तो अयुक्त असतो आणि तालव्य वर्ण असतो तो य युक्त असतो, य. आता तुम्हाला याच्यामध्ये कन्फ्युजन वाटत असेल म्हणून आपण काहीतरी उदाहरण घेऊ थोडेसे, म्हणजे तुम्हाला लगेच क्लिअर होईल. आता हे झालं दंत तालव्य वर्ण, ठीक आहे. आता फक्त तालव्य वर्ण सुद्धा पॉइंट टाकतो म्हणजे तुम्हाला लगेच कळेल. इथं येणार फक्त तालव्य वर्ण, इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे मित्रांनो. आता बघा हे जे असतात याच्यातील आपण ओळखायचं कसं, आता दंत तालव्य आहे का तालव्य वर्ण आहे, लक्षात घ्या. मला सांगा आता तुम्ही चटणी आवाज का, चटणी बोला, चटणी, चटणी, चटणी. जेव्हा च च्या नंतर अ चा उच्चार होतोय का बघा स्वतः बघा तुम्ही, चटणी, च, चटणी, बरोबर. जेव्हा च नंतर अ चा उच्चार होत आहे म्हणजेच काय मित्रांनो, अयुक्त वर्ण आहे तो, म्हणजेच काय तो पूर्ण शब्द कशामध्ये येणार, तो पूर्ण शब्द येणार दंत तालव्यामध्ये. कशामध्ये येणार? चटणी हा येणार दंत तालव्यामध्ये. त्याचप्रमाणे मला सांगा मित्रांनो, आता याच्यामध्ये चंचल बोला, चंचल, चंचल हा शब्द कसा बोला, स्वतःच्या मनाने बोला, त्याच्यामध्ये उच्चार कशाचा होतोय? चंचल, च, चंचल, च. वाटतंय का काही तुम्हाला, वाटतंय का की याच्यामध्ये च, च अ समजलं, च अ, अ चा उच्चार होतोय आणि चंचल च, च य चा उच्चार होतोय, म्हणजेच काय तालव्य वर्ण हे कसे असतात, य युक्त असतात. म्हणजे याच्यामध्ये काय येईल, चंचल. समजलं मित्रांनो, चंचल. त्याचप्रमाणे छ मध्ये आता तुम्ही सांगा स्वतः, छ मध्ये आठवा कोणता आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या दंत तालव्यामध्ये छ याच्यासाठी कोणता शब्दच नाहीये, तुम्ही कोणताही उच्चार बघा. पण छत्री, छत्री उच्चार करा, छत्री, छ, छ य येतं, य म्हणजेच काय मित्रांनो, तालव्य वर्णामध्ये य साठी आहे उच्चार काय, छत्री. छत्री टाकून बघा, तालव्य वर्णामध्ये याचा उच्चार आहे, पण दंत तालव्यामध्ये य छ युक्त वर्ण आहेच नाही. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे, समजतंय ना? म्हणजे हे आहे य युक्त आणि हे आहे य युक्त.
म्हणजेच काय मित्रांनो, तालव दंत तालव्य वर्ण जर असला तर तो येणार अयुक्त आणि तालव्य वर्ण असला तर तो येईल ययुक्त. शिकवताना सुद्धा कन्फ्युजन वाटत आहे म्हणून तुम्हाला हे देत आहे मित्रांनो उदाहरण. आणि डिजिटल स्वरूपाच्या आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये मी यावर उदाहरणं टाकणार आहे, म्हणून चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो ज साठी बघू आपण. ज साठी ज साठी शब्द घ्या जग. काय? जग. ज ज आणि अ चा उच्चार होतोय, तुम्ही स्वतः ट्राय करा. ज ज आणि अ चा समूह होतोय. म्हणजे मित्रांनो बघा स्वतः तुम्ही ट्राय करा, स्वतःच्या मनाने ट्राय करा. येत आहे का कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमच्यामध्ये खरंच याच्यामध्ये उच्चार करताना अ चा उच्चार होत आहे. ज अ अ येतोय ना ज. त्याचप्रमाणे मला सांगा मित्रांनो जय यामध्ये कशाचा उच्चार होत आहे? ज ग, बरोबर, ज ग. त्याचप्रमाणे जय जय य येतोय ना जय, बरोबर. ज्याप्रमाणे ज ग मध्ये अ चा उच्चार येत आहे त्याचप्रमाणे जय मध्ये य चा उच्चार येत आहे. त्याचप्रमाणे आता पुढील शब्द घ्या मित्रांनो. पुढील शब्द येणार झरा. काय शब्द आहे? झरा. याच्यामध्ये उच्चार काय होत आहे तुम्ही स्वतः ट्राय करा, स्वतःच्या मनाने इकडे चेक करा. झ अ उच्चार येत आहे का? झ अधिक अ बरोबर झ, झरा, बरोबर. अयुक्त वर्ण येत आहे का? तुम्ही स्वतः ट्राय करा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वतः सांगा, स्वतःच्या मनाने उच्चार करा की याच्यामध्ये सर खरंच य चा उच्चार होत आहे किंवा अ चा उच्चार होत आहे. झरामध्ये होणार य चा उच्चार का अ चा उच्चार? पटकन सांगा कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही स्वतः सांगा तुम्ही उच्चार जेव्हा करताय तेव्हा य वाटत आहे का अ वाटत आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्याला काय वाटत असेल, झ मध्ये अ चा उच्चार, कारण हा शब्द येतो दंततालव्य वर्णामध्ये. त्याचप्रमाणे मला सांगा मित्रांनो झेंडा. झेंडा शब्द सांगा, स्वतःच्या मनाने उच्चार करा. झेंडा हा शब्द कशामध्ये येतोय? झेंडामध्ये य चा उच्चार होत आहे का अ चा उच्चार होत आहे? तुम्ही जर नीट ध्यान देऊन बघितलं, नीट उच्चार करून बघितला तर तुम्हाला लगेच कळेल याच्यामध्ये य चा उच्चार होत आहे, जो तालव्य वर्णामध्ये येत असतो. म्हणजेच काय मित्रांनो, जे दंत तालव्य वर्ण असतात ते असतात अयुक्त, पॉइंट टाकून घ्यायचा नीट. आणि जे तालव्य वर्ण असतात ते असतात अयुक्त, म्हणजेच काय ययुक्त.
समजलं तुम्हाला? पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, जे दंत तालव्य वर्ण असतात ते असतात अयुक्त आणि जे तालव्य वर्ण असतात ते असतात ययुक्त. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. खूप बारकाईने तुम्हाला इथपर्यंत सांगितलेलं आहे. आता याच टॉपिकवरती पटापट प्रश्नांचे उत्तरे घेऊयात आपण. कळाला तुम्हाला? नीट पुन्हा एकदा लिहून घ्या वाटलं तर, आणि व्याख्या काय आहे पुन्हा एक वेळेस नीट वाचा. व्याख्या काय दिलेली आहे आपल्या स्क्रीनवरती की ज्या वर्णांचा उच्चार करताना कठोर तालूच्या पुढील खरबरीत भाग दाताच्या मागील जो भाग असतो आपल्याला, म्हणजे तुम्ही स्वतः उच्चार करा, च च च चटणी चटणी जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा काय होतंय, जीभ कुठे लागत आहे, तुम्ही स्वतः उच्चार करा. आपल्या दाताच्या मागे जो खरबरीत भाग आहे तिथे दाताच्या मागे जी जीभ लागत आहे का बघा स्वतः, चटणी, बरोबर. त्याचप्रमाणे जग जग जग, झरा झरा होत आहे ना थोडासा फरक. तर अशाच प्रकारच्या याच्यामध्ये भरपूरशी कन्फ्युजन असतं, आपण हे दूर केलेले आहे. आता पटापट प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहे आणि तुम्ही बघा स्वतः ट्राय करून कशा प्रकारे यावरती पोलीस भरतीला प्रश्न विचारले जातात. जास्त नाही, दोन ते तीनच प्रश्न कंपनी विचारले जातात. आपण दोन ते तीनच प्रश्नांचे उत्तर घेणार आहोत, पण ते कशा प्रकारचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत पोलीस भरतीला आणि ते तुम्हाला येत आहे का ते बघा. ठीक आहे, चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. याच टॉपिकवरती पटापट प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहे. आता तुम्हाला पूर्ण टॉपिक शिकवलेला आहे आणि इथे सुद्धा आपण थोडीशी रिव्हिजन करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आज संध्याकाळी होणाऱ्या लगेच जे तुम्हाला लेक्चर संपल्यानंतर जे तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येणार आहे त्यामध्ये सुद्धा असे कित्येक उदाहरण आपण टाकणार आहोत. लक्षात घ्या, पटापट उत्तर द्यायचे, कोणीही टाइमपास करणार नाही, लगेच उत्तर द्यायचे. बघा प्रश्न काय दिलेला आहे, प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता गट हा दंत तालव्य वर्णांचा आहे. पटापट कमेंटमध्ये उत्तर द्या. काय आहे, खालीलपैकी कोणता वर्ण, कोणता गट हा दंत तालव्य वर्णांचा आहे. कोणता दिसतोय तुम्हाला? शेवटचे एक दोन शब्द सुद्धा चेंज असू शकता किंवा शेवटचे एक दोन सुद्धा चेंज असू शकता. काय काय दिलेलं आहे तुम्हाला, पटकन बघा, लवकर लवकर उत्तर द्या. प्रत्येकाने उत्तर द्यायचं, चुकलं तरी काय हरकत नाही, पण उत्तर द्या, प्रयत्न करा. प्रयत्न करणार तेव्हाच तुमचे योग्य उत्तर येऊ शकतं. आता चुकला तर नंतर बरोबर येईल, काय निश्चिंत राहा. काय आहे तर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ब. याचं योग्य असणार उत्तर असणार आहे काय, तर च, छ, ज आणि झ. तुम्हाला आत्ता शिकवलं होतं ना, एकाचं सुद्धा चुकायला नको. ऑप्शन पूर्ण नीट वाचायचे, ऑप्शन पूर्ण नीट बघा, लगेच उत्तर येतील. ठीक आहे, भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले आहे. आणि आता बघूयात पुढील काय प्रश्न आहे. पुढील काय प्रश्न आहे तर खालीलपैकी कोणता वर्ण हा दंत तालव्य वर्ण नाही. पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. काय दिलेला आहे प्रश्न, लवकर वाचायचं आहे आणि लवकर पटापट उत्तर द्यायचं आहे.
भरपूरसे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहे. प्रयत्न करा, प्रयत्न करणार तेव्हाच तुम्ही येणार. आज चुकलं तरी उद्या बरोबर येणार. कितीही वेळेस चुकू द्या, पण एक वेळेस तुमचं योग्य उत्तर येणार आणि तेव्हापासून तुमची सुरुवात होणार योग्य उत्तर देण्याची. ठीक आहे, काय उत्तर आहे मित्रांनो? तर खालीलपैकी कोणता वर्ण हा दंत तालव्य वर्ण नाही? नाही विचारलेलं आहे, नाही, समजला? नाही म्हणजेच काय मित्रांनो, याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक ड. काय आहे? घ याचं योग्य उत्तर असणार आहे. मग मित्रांनो मला सांगा, हे घ कशामध्ये येतं? हम्म घ कशामध्ये येतं? तुम्हाला अगोदर शिकवलं होतं, अगोदरच्या पार्टमध्ये सुद्धा तुम्हाला शिकवलेलं होतं. घ कशामध्ये येतं मला सांगा. तर घ येतं मित्रांनो, घ हे येतं कंठवर्णामध्ये, कंठवर्णांमध्ये. ठीक आहे, कंठवर्णांमध्ये कोणकोणते वर्ण येतात? तर कंठवर्णांमध्ये येतात मित्रांनो क, ख, ग, घ आणि असे सात वर्ण येतात. एक दोन सर्व मिळून असे सात वर्ण आहेत. ठीक आहे, तर आता बघूयात पुढील कोणतं उदाहरण आहे आणि त्याचं उत्तर काय आहे मित्रांनो. हे झाले आपले दोन प्रश्न. पुढील कोणता प्रश्न दिलेला आहे मित्रांनो? बघा काय आहे प्रश्न की दंत तालव्य वर्णात एकूण किती संख्या आहे? दंत तालव्य वर्णांची एकूण किती संख्या आहे? सोपा प्रश्न आहे, तुम्हाला अगोदर सुद्धा शिकवलेलं होतं. एकाचा सुद्धा प्रश्न चुकायला नको. हा अगदी सोपा प्रश्न आहे आणि प्रत्येकाने उत्तर याचं दिलंच पाहिजे आणि प्रत्येकाला याचं उत्तर येत आहे. काय उत्तर याचं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क याचं योग्य उत्तर असणार आहे की दंत तालव्य वर्णांची एकूण संख्या किती आहे? तर दंत तालव्य वर्णांची एकूण संख्या चार आहे. च छ ज झ. कळालं तुम्हाला इथपर्यंत? तर ही आहे एकूण संख्या चार. पुढील कोणता प्रश्न आहे मित्रांनो? पुढील प्रश्न दिलेला आहे की दंत तालव्य वर्णांची एक खास खूण कोणती आहे? काय प्रश्न आहे मित्रांनो? दंत तालव्य वर्णांची एक खास खूण विचारलेली आहे. ती खूण कोणती आहे जेणेकरून तुम्ही लगेच ओळखू शकता की हा वर्ण हा दंत तालव्य वर्ण आहे. ऑप्शन पूर्ण वाचा, स्टार्ट टू एंड पूर्ण प्रश्न वाचलाच पाहिजे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण ऑप्शन वाचलेच पाहिजे. जसे अगोदरच्या प्रश्नामध्ये उत्तर होतं आहे किंवा नाही, यामध्ये प्रश्न विचारला गेला होता तुम्हाला आणि उत्तर सुद्धा आहे किंवा नाही मध्ये ओळखायचं होतं. त्याचप्रमाणे एक खास खूण ओळखायची तुम्हाला, तर खास खूण कोणती आहे? पूर्ण ऑप्शन वाचा आणि पूर्ण उत्तर द्या. पटापट उत्तर द्यायची, प्रत्येकाने ट्राय करायचं, प्रत्येकाने उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, तुम्ही सांगा, मी नाही सांगणार, तुम्ही लगेच सांगा. मी लगेच उत्तर देऊ शकतो, तुम्हाला सांगायचं याचं उत्तर काय आहे. पटकन सांगा, ऑप्शन क्रमांक चारचं योग्य उत्तर काय आहे? हम्म मी लगेच येणार. तुम्हाला शिकवलं व्याख्या तुमची तोंडी पाठच पाहिजे. तोंडी पाठ जर तुमची व्याख्या नसेल तर तुम्ही याचं उत्तर देऊ शकत नाही. लगेच उत्तर देऊ शकता तुम्ही. तुमच्या समोर दिलेलं आहे. काय दिलेलं होतं, व्याख्या काय होती मित्रांनो? दात आणि तालू आठवतंय काही? थोडंसं आठवतंय ना? खरबरीत भाग, जिभेचे टोक कुठे लागते आठवतलं ना? हा, तर पटापट सगळ्यांनी उत्तर द्यायचं आहे. आणि आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा हा प्रश्न टाकणार आहे मी, म्हणून निश्चिंत राहा. ठीक आहे. तर आता पुढील प्रश्न काय मित्रांनो? पुढील प्रश्न काय दिलाय तुमच्या स्क्रीनवरती बघा. पुढील प्रश्न आहे चटका. काय चटका हा शब्द कोणत्या गटामध्ये मोडला जातो? सांगा पटकन. चटका अयुक्त आहे का ययुक्त? अयुक्त वर्ण कशामध्ये येतात आणि ययुक्त वर्ण कशामध्ये येतात तुम्हाला शिकवलेलं आहे. तर चटका हा शब्द कशामध्ये येतो पटकन सांगा. कमेंट बॉक्समध्ये लवकर लवकर उत्तर द्या. तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो चटका हे उत्तर येतं दंत तालव्य. कशामध्ये? दंत तालव्यामध्ये, दंत तालव्य वर्णांमध्ये येतं. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे, सोपं उत्तर आहे. लगेच अयुक्त आलं म्हणजे च अ शिकवलं होतं ना, अयुक्त जर आलं तर कशामध्ये येणार? दंत तालव्यामध्ये. आणि ययुक्त असलं तर कशामध्ये येणार सांगा पटकन. ययुक्त असलं तर, ययुक्त जर असेल तर ते येणार तालव्य वर्णांमध्ये. समजलं? आता पुढील प्रश्न काय दिलेला आहे आपल्या स्क्रीनवर? तर पुढील प्रश्न दिलेला आहे की जावाई हा शब्द कोणत्या गटामध्ये येतो? जावाई, जावाई, ज अधिक आ, जावाई. नीट समजून घ्या, खून सुद्धा देत आहे तुम्हाला की जावाई हा शब्द कोणत्या गटामध्ये येतो. पटापट उत्तर द्यायचे आहे. तर जावाई हा शब्द येतो मित्रांनो सहा नंबरचं उत्तर येणार दंत तालव्यच. हेच उत्तर याचं पुन्हा येणार आहे, कारण ज अ म्हणजेच आ, अ म्हणजेच काय येणार आ. तर जावाई हा सुद्धा शब्द कशामध्ये येतो मित्रांनो? दंत तालव्य वर्णामध्ये. पुढील प्रश्न काय दिलाय आपल्या स्क्रीनवर बघा. पुढील प्रश्न दिलेला आहे झटका. झटका, झटका हा शब्द कोणत्या प्रकार गटामध्ये येतो? पटकन सांगा. या प्रश्नाचे उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे, द्या पटकन. आणि आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा हा प्रश्न टाकेल मी किंवा दुसरा टाकेल, ते माझी मर्जी कोणतं टाकायचं आहे, पण तुम्ही पण योग्य उत्तर द्या लवकरात लवकर. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर असणार आहे, भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे, याचं योग्य उत्तर सुद्धा दंत तालव्यच असणार आहे. याचं योग्य उत्तर सुद्धा काय असणार? दंत तालव्य. म्हणजेच काय मित्रांनो, चटका, जावाई आणि झटका हे तिघ शब्द दंत तालव्य वर्णांमध्ये येणार. तुमचा हा पूर्ण पॉईंट क्लिअर झालेला आहे. तुम्ही वाटलं तर तुम्हाला याच्यातील कोणताही शब्द तुमच्या मित्राला पाठवा आणि त्याला ऑप्शन द्या वाटलंच तर, आणि सांगा की हा शब्द कोणत्या गटामध्ये मोडतो. त्याने जर लेक्चर पाहिलं नसेल, त्याने जर या प्रकारावरती डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सोडवलेली नसेल तर तो याचं उत्तर देऊ शकत नाही. क्वचित काही मुलं असतील, मी असं म्हणत नाही की कोणी देऊ शकत नाही, क्वचित काही मुलं असतील ते याचं योग्य उत्तर देतील, कारण त्यांचे सुद्धा अभ्यास झालेले आहे, त्यांचे सुद्धा आपल्या बॅचमध्ये ते असू शकतात. पण एवढं बेसिक पासून कोणी शिकवणार नाही मित्रांनो. प्रत्येकाची फोड करून बेसिक टू ऍडव्हान्स आपण यामुळेच शिकवतो मित्रांनो की पोलीस भरतीला कसाही प्रकारचा प्रश्न तुम्हाला फिरवला तरी तुम्ही त्याचं योग्य उत्तर दिलं पाहिजे. आणि आता काही लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला लगेच डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका येणार आहे आपल्या ग्रुपवरती शंभर मार्कांची, त्यामध्ये हे सर्व काही प्रश्न अगोदर मिक्स केलेले असतील. हे झाले आजचे लेक्चर मित्रांनो. आज आपण काय शिकलो तर आज आपण शिकलो दंत तालव्य वर्ण कशाला म्हणतात, ते कोणकोणते आहे आणि त्यांचा उच्चार स्थान कसं असतं. आणि जे नवे विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि टेस्ट सिरीज सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर यशाची गुरुकिल्ली म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार तुम्हाला मिळणार आहे. हे सर्व काही तुम्ही अगदी मोफत कशा प्रकारे मिळवू शकता लक्षात घ्या. हे सर्व काही मोफत मिळवण्याकरिता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे हे बघा तुमच्या स्क्रीनवर काय देण्यात आलेलं आहे, आपलं डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल, याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल, ज्याथे तुम्हाला हे सर्व काही अगदी सोप्या भाषेमध्ये शिकवलेलं असेल लाईव्ह लेक्चरमध्ये. भेटूया लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तोपर्यंत नमस्कार.